वारीतील सर्वात मोठी बातमी काल वारीमध्ये असा काही प्रकार केलाय की जो पाहिल्यानंतर तुमच्या तळ पायाची आग मस्तकात जाईल हा अतिशय वाईट प्रसंग घडला आहे काल वारी मध्ये अतिशय साध्या बोळ्या दिसणाऱ्या महिलांनी वारी मध्ये असं कृत्य केलंय कि ज्यामुळे वारकऱ्याला मोठा त्रास सहन करावा लागला आणि त्याचा परिणाम म्हणून या महिलांना मोठी शिक्षा भोगावी लागली पोलिसांनी या महिलांसोबत काय केलं वारीमध्ये काल महिलांनी केलेली ही विचित्र घटना ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल संपूर्ण वारीत एकच खळबळ उडाली या वारकऱ्यांमध्ये या महिलांच्या वाईट कृत्यामुळे संतापाची लाट उसळली कारण की महिलांनी केलेला हा प्रकार इतका भयंकर होता की वारीच्या इतिहासात असं कधीच घडलं नव्हतं या, या प्रकारामुळे वारकऱ्यांना मनस्ताप सहन करावं लागला या महिलांना त्यांच्या कृत्याची मोठी शिक्षाही भोगावी लागली नेमकं काय झालं काय केलं या महिलांनी वारीमध्ये एका प्रचंड गोंधळ का उडाला आणि हा प्रकार घडल्यानंतर लाखो वारकरी एका ठिकाणी का जमा झाले प्रत्येकाची धावपळ उडाली प्रचंड गर्दीच गर्दी झाली काय केलं होतं असं त्या तीन महिलांनी ज्यामुळे प्रत्येकजण त्या महिलाला पाहण्यासाठी तिथं धावत होता संपूर्ण सविस्तर जाणून घेऊया घटना आहे संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीतील एका दिवसाची ज्यावेळेस बरड इथून नातेपुतेला पालखी निघाली होती सायंकाळी नातेपुथे इथे मुक्काम होता बरड ओरून पालखी पुढे जात असतानाच वारीमध्ये असणारा प्रत्येक वारकरी आपल्या माऊलींच्या नामस्मरणात लीन होता पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी प्रत्येक जण एक, -एक पाऊल पुढे ताकद चालला होता ठरल्याप्रमाणे रोजचे विधी चालू होते वारी सोबत असणाऱ्या प्रत्येकाला मग तो गरीब असो श्रीमंत असो का किंवा गोरा त्याला माऊली या नावानं ओळखलं जात असे वारीतील प्रत्येक व्यक्ती एकमेकाला माऊली समान मानत होता याच वातावरणात एक धक्कादायक प्रसंग घडला काल सकाळी बरडून पालखी नातेपुतेला निघाली होती तेव्हा वारीमध्ये अचानक तीन महिला सामील झाल्या तीन महिला त्यांचं राहणीमान ग्रामीण भागातून आल्यासारख्या त्या दिसत होत्या अगदी मळकट कळकट साड्या त्यांनी घातलेल्या होत्या त्यांना पाहून असं वाटत होतं की त्या साध्या भोळ्या वारकरी महिला असती त्यांची वारीत अचानक झालेली एंट्री कोणाच्याही लक्षात आली नाही कारण वारीमध्ये रोजच नवीन वारकरी सामील होत असतात या महिलांच्या डोक्यात काय काय होते त्यांना वाईट कृत्य करायचं होतं याची कल्पना कोणालाच नव्हती त्यांना पाहून कुणी त्यांच्या संशय घेतला नाही कारण त्या साध्या वारकऱ्यांसारख्या दिसत होत्या महिला वारकरी चोरी करतात दागिने चोरतात मोबाईल चोरतात हे सगळ्यांना माहीत आहे पण या महिला असं काही वाईट करणार होत्या ज्याची कुणीच कल्पना केली नव्हती चोर चोरी नाही तर ते असं वेगळं कृत्य करणार होत्या की जे वारीच्या इतिहासात सर्वात वाईट गोष्ट घडणार होती आणि त्यासाठी या तीन महिला वारीमध्ये सामील झाल्या होत्या काय केलं त्या महिलांनी जे दागिने चोरण्यापेक्षाही वाईट होतं समजून घ्या वारी चालू झाल्यानंतर वारी सकाळी चालू लागली या तीन महिलांनी वारीतल्या एका जुन्या महिलेसोबत ओळख टाळली आता त्या चालत होत्या वारीत घुसल्या त्यांना एक बाई दिसली एक महिला वारकरी जी खरोखर वारकरी होती त्या महिलेसोबत त्या बोलू लागल्या मावशी काय चाललंय कुठून आलात तुम्ही कधीपासून वारी, वारी करतात अशा प्रकारची त्यांनी नॉर्मल चौकशी सुरू केली त्यातली एक महिला म्हणाली आम्ही पण तीन वर्षापासून या वारीमध्ये पायी चालत आहोत यंदा थोडं उशिरा निघालो पण माऊलींच्या दर्शनाशिवाय करमणार नाही म्हणून धावत पळत आलो दुसरी माईला म्हणाली हो ना मावशी पांडुरंगाची ओढ अशीच आहे की पाय आपोआप वारीकडे पुआ वळतात वा तिसरी माईला म्हणाली तुमची दिंडी किती दिवसापासून चालते मावशी आणि तुम्ही कुठून आलात आता त्या वारीतील सुरुवातीला थोडी शंका आली कारण या महिला अचानक आल्या होत्या थोडी वेगळी वाटली कुठून आला कधी वारी करता असे प्रश्न विचारताना त्यांच्या डोळ्यात काहीतरी वेगळी चमक होती असे त्या खऱ्या वारकरी महिलेला क्षणभर वाटलं तिला वाटले की कदाचित त्या चोर असाव्यात म्हणून तिने आपल्या घरातलं मंगळसूत्र आणि मोबाईलची एकदा खात्री करून घेतली पण नंतर त्या महिलांनी इतक्या सहजपणे आणि आपुलकीने बोलायला सुरुवात केली त्या महिलेला वाटलं की या सुद्धा आपल्या सारख्याच कोणतरी वारकरी महिला आहेत तिने आपल्या दिंडीबद्दल आपल्या गावाबद्दल या महिला सर्व माहिती दिली तिला वाटलं की या महिला चोर नव्हत्या कोणालाही शंका येत नव्हती की त्या चोरू करू शकतात पण त्यांच्या मनात त्या काहीतरी वेगळंच होतं काय होतं त्या तीन महिलांच्या मनात काय वाईट करणार होत्या त्या पुढे जाऊन याची कल्पना कोणालाच नव्हती त्यानंतर त्या महिला पुढे चालू लागल्या थोड्या वेळाने एका दुसऱ्या महिलेला त्यांनी बाजूला घेतलं आणि म्हणू लागल्या मावशी आम्ही या दिंडीत नवीनच आलो आमची मूळ दिंडी चुकली आहे आणि ती खूप पुढे गेली आहे आणि इथं त्यांनी डाव टाकला बघा त्या म्हणाल्या आम्ही सकाळी लवकर उठून निघालो होतो पण वाट चुकलो आता दिंडी कुठे ते आहे तेच कळना एक महिला मानेल हो मावशी खूप चाललो आम्ही पाय दुखायला लागले आमची दिंडी पुढे गेली आहे आम्हाला त्या दिंडीपर्यंत जाण्यासाठी आता आम्ही गाडीने जाणार पण गाडीने जाण्यासाठी आमचे पैसेच नाही दुसरी म्हणाली त्यातलीच त्या महिलांमधली दुसरी म्हणाली आम्ही घाबरलो आहोत मावशी आम्हाला काय करावं तेच कळेना तुम्ही मदत करू शकता का तिसरी महिला तर डायरेक्ट डोळ्यात पाणी आणून म्हणाली आम्हाला फक्त आमच्या मावशी पांडुरंगाच्या दर्शनाला जायचे हे ऐकल्यानंतर त्या महिलेला त्यांची दया आली कारण त्यांचं राहणीमान खरोखरच ग्रामीण भागातून आल्यासारखं दिसत होतं त्यांच्या चेहऱ्यावर ठकवा काळजी स्पष्ट दिसत होती त्या महिलेने मदतीसाठी सुरुवातीला त्यांना दोनशे रुपये दिले माऊली काळजी करू नका पांडुरंग तुमच्या पाठीशी आहे हे घ्या तुम्हाला मदत करते असं म्हणून त्या मावशीने त्या तीन अचानकपणे दिंडीत आल्या होत्या कशाला आल काय आलं त्या समजत नव्हतं त्यांना दोनशे रुपये देऊन टाकले असं म्हणून त्या खऱ्या वारकरी महिले दोनशे रुपये दिले त्या महिलाने तिला नमस्कार केला आणि त्या पुढे निघाल्या तुमचं भलो हो मावशी पांडुरंग तुम्हाला सुखी ठेवू असं त्या म्हणाल्या आता या महिला चोर नव्हत्या कोणाला शंका येत नव्हती की त्या चोरी करू शकतात पण त्यांच्या मनात वेगळंच काहीतरी होतं काय होतं त्यांच्या मनात काय वाईट करणार होत्या त्या पुढे जाऊन की ज्यामुळे वारीतली सगळ्यात वाईट घटना घडली याची कल्पना कोणाला नव्हती वारीतील वातावरण इतकं पवित्र आणि विश्वासाचं होतं की कोणी त्यांच्यावर कोणावर संशय घेत नव्हतं आता पुढे गेलो महिला झाल्या आता त्यांनी एका पुरुषाला मदत मागितली मग मा एक महिला पुढे येऊन म्हणाली दादा या तीन पैकी एक महिला म्हणाली एका पुरुषाला दादा आमची दिंडी खरंच खूप पुढे गेली आहे आमची गाडी चुकली आहे त्यामुळे आम्हाला दिंडीपर्यंत जाण्यासाठी थोड्या पैशाची मदत करा दुसरी म्हणाली आम्ही सकाळपासून उपाशी आहेत दिंडीत पोहोचलो की जेवण मिळेल पण इथे कसं पोचायचं तेच ना आणि तिसरी म्हणाली आम्ही खूप लांबून आलो दादा पायी दुखून दुखून कुं, चालून चालून खूप दुखायला लागले तुम्ही आम्हाला मदत केली तू उपकार होती त्या पुरुषालाही त्यांची अडचण पोहून दया आली त्यांनी डायरेक्ट पाचशे रुपयाची मदत केली कारण तो सुद्धा वारकरीच त्यांना समजला होता पण त्या तीन महिला कोण होत्या त्यांनी दोन ठिकाणून पैसे घेतले होते त्यांनी अजूनपर्यंत कुठले दागिने मोबाईल पैसे कोणाचे चोरले नव्हते त्या फक्त पैसे घेत होत्या आणि पुढे त्या काय करणार होत्या की ज्यामुळे ही सगळ्यात वाईट घटना ठरणार होती त्या म्हणाल्या त्या वारकरीकडून पैसे घेतले तो वारकरी म्हणाला अहो माऊली काळजी करू नका पांडुरंग आहे ना हे घ्या तुम्हाला पाचशे रुपये तुम्ही दिंडीत आहात तुम्ही एक सुद्धा वारकरी आहेत पांडुरंग तुम्हाला नक्कीच तुमच्या दिंडीत पोहोचू त्या महिलांनी त्यालाही नमस्कार केला तुमचं भलं होत पांडुरंग असं म्हणून त्या निघाल्या या महिला चोर नव्हत्या कोणाला शंका येत नव्हती पैसे त्या मागून घेत होत्या कोणाच्या किशात आत घालत नव्हते कोणाचे दागिने त्यांनी चोरले नव्हते आतापर्यंत कुठलाही मोबाईल देखील केला नव्हता पण त्यांनी नेमकं ते काय असं वाईट केलंय की ज्यामुळे संपूर्ण वारीमधली वाईट घटना घडली आहे त्यानंतर काय का त्यान का आलं त्या महिला परत थोड्याशा पुढे गेल्या काही अंतर चालल्यानंतर पुढे गेल्या पुढे गेल्यानंतर त्यांनी परत एका पुरुषाला थांबवलं पुरुषाला थांबवलं आणि त्या पुरुषाला त्या म्हणाल्या ती एक महिला म्हणाली आम्ही खूप अडचणीत आहोत माऊली आमची दिंटे हरवली आहे आता आम्हाला पुढे जाण्यासाठी काही साधन नाही तुम्ही काही मदत करू शकता का दुसरी महिला म्हणाले आम्ही सकाळपासून निघालो वाट चुकलो दिंडी आहे तेच ना तुम्ही काहीतरी मार्ग दाखवा तिसरी महिला म्हणाले आम्ही खूप लांबून आलो आहोत आम आमच्याकडे आता पैसे नाही तुम्ही काही मदत केली तर आम्ही तुमच्या उपकारात राहू तो पुरुष थोडासा विचार करू लागेल त्याला क्षणभर संशय आला कारण त्या वेळानेही त्यांची दिंडी सापडली नाही हे थोडं विचित्र होतं पण त्याने त्याचे त्यांचे ग्रामीण राहणीमा त्या तीनही महिलांच्या चेहऱ्यावर थकवा पाहून त्यालाही दया आली त्याने आपल्या खेशातून शंभर रुपये काढून दिले हे क्या माऊली पाड्र तुम्हाला नक्की मार्ग दाखवेल काळजी करू नका असं तो म्हणाला त्या महिलांनी त्याला नमस्कार केला आणि पुढे त्या निघाल्या आता या महिला त्या दिंडीसोबत पुढे चालू लागल्या तीन ते चार ठिकाणाहून यांनी पैसे जमा केलेले होते मग आता या महिलांच्या मनात पुढचं नेमकं काय होतं काय करणार होत्या ते या पैशांचं आणि काय वाईट कृत्य ते काढवणार होत्या आता वारीचा नित्यक्रम रोजच्यासारखा सुरू होता वारकरी भजन कीर्तन करत पांडुरंगाचा गजर करत पुढं जात होती एकमेकांना माऊली म्हणत होती त्यामुळे कोणावरही कसलाही संशय येत नव्हता या महिला हळूहळू वारीत मिसळल्या गेल्या होत्या त्या कोणाकडे कोणत्या वस्तू आहे कोणत्या व्यक्ती कुठे आहे याचा अंदाज घेत असत भोळे वारकरी त्यांच्यावर दराई संशय घेत नव्हते त्यांना वाटत होते की खऱ्या वारकरी आहे फक्त वाट चुकल्या त्या महिला चोर नव्हत्या कोणाला शंका येत नव्हती की त्या चोरही करू शकतात पण त्यांच्या मनात काहीतरी वेगळंच होतं काय होतं त्यांच्या मनात काय वाईट करणार होत्या त्यापुढे जाऊन याची कल्पना कोणाला वाडी पुढे पुढे सरकत होती सकाळपासून चालल्यानंतर दुपारची वेळ झाली दिंड्या थांबल्या वारकऱ्यांनी आपल्या पंक्ती मांडल्या अनेक ठिकाणी महाप्रसादाची सोय होती या तीन महिलाही एका ठिकाणी बसल्या त्यांनी प्रसाद घेतला त्यांनी इतर वारकऱ्यांशी संवाद साधला त्यांच्याशी गप्पा मारल्या यामुळे त्यांच्यावरला संशय आता शंभर टक्के दूर झाला हे खरेच वारकरी आहेत असे सर्वांना वाटू लागलं दुपारच्या विश्रांतीनंतर रांदी वारवी पुन्हा एकदा सुरू झाली वारी सुरू झाली भजन कीर्तन अभंग म्हणत वारी पुढे पुढे सरकत होती विठ्ठल लामाचा गजर आस म्हणता दुमदुमत होता लहान मुले वृद्ध तरुण सर्वजण एकाच भक्ती भावना चालत होते वारीमध्ये अनेक प्रकारची लोक असतात काही दर्शनासाठी येतात काही सेवेसाठी येतात काही फक्त वारीचा अनुभव घेण्यासाठी येतात ती या महिला याच्यापैकी कोणीतरी असाव्यात असा बऱ्याचशा जणांना डाऊट होता या महिला चोर नव्हत्या कोणाला शंका येत नव्हती त्या चोरू करू शकतात मग त्यांच्या मनात काहीतरी वेगळंच होतं मग काय होतं नेमकं त्यांच्या मनात काय वाईट करणार होत्या त्या पुढे जाऊ याची कल्पना कोण नव्हती वारीच्या इतिहासात हा प्रकार घडला नव्हता मग असं कोणती वाईट ते काढणार होते की ज्यामुळे संपूर्ण वारीमध्ये एकच गर्दी होणार होती अचानकपणे काय झालं बघा का सायंकाळी नातेपुते या ठिकाणी वारी पोहोचली पालखीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी एकच गर्दी केली पालखी आल्यानंतर गर्दी स्वाभाविक होती त्या महिला दिंडीसोबत सोबत फुले चालत होत्या पण गर्दी सुरू झाल्या होत्या अचानक दिंडीतून दिशेनाशे नाशे झाल्या अचानकपणे असणाऱ्या महिला अचानक दिशेनाशे झाल्या परंतु त्यांच्याकडे इतकं कोणी लक्ष दिलं नाही दिंडीतील वारकरी आपल्या नियमाप्रमाणे चालत होते पालख्या आल्यामुळे दर्शनासाठी प्रचंड गर्दी झाली महिला मुले दर्शनासाठी पुढे येऊ लागली याच गर्दीचा फायदा या दोन महिलांनी गायातील मंगळसूत्र ओढून काढली मंगळसूत्र ओढत असताना तिथे उपस्थित असणाऱ्या दोन मुलांनी त्या महिलांना पाहिलं त्यातील एका महिलेने मुला एका महिलेला मुलांनी जागच हाताने धरलं पहा इतक्या टाईम या महिला अंदाज घेत होत्या त्यांना माहित होतं की दिल्ली जवळच इथे राहणार आहे तर त्यावेळेस गर्दी होणार आणि त्याच गर्दीमध्ये त्यांना त्यांचा हेतू साध्य करायचा होता आणि त्यांनी तेच केलं ज्यावेळेस गर्दी झाली ज्यावेळेस त्या ठिकाणी धांदल उडाली त्याच वेळेस त्यांनी एका महिलेच्या गळ्यातून मंगळसूत्र ओढलं पण मंगळसूत्र ओढ त्यांनी एका मुलांनी पाहिलं आणि डायरेक्ट त्या महिलेचा हात धरला त्या महिला रडू लागल्या त्या म्हणाले आम्ही असं काहीच केलं नाही आमच्या चोरीचा आरोप का करत आहेत तरी मुलांनी पाहिले होते त्यांनी तात्काळ पोलिस अधिकाऱ्यांना माहिती दिली त्या महिलेला पकडण्यात आलं पकडल्यानंतर चौकशी करण्यात आली पण पोलिसांनी पाहिल्याबरोबर त्या महिलांनी एक गेम असा केला होता की मंगळसूत्र जागेवर खाली पिकून दिले होते त्यांच्याकडे फक्त पैसे होते परंतु सोनं काही सापडले नाही परंतु त्या महिलेची चौकशी करत असल्याने त्या घाबरलेल्या अवस्थेत दिसू लागल्या तेव्हा त्यांनी सांगितलं आमची पालखी हरवली आम्ही महिलांकडून पैसे घेत होतो आम्हाला पालखीपर्यंत जायची होती पण ही सर्व माहिती बनावत होती त्या महिला सत्य वारकरी नव्हत्या त्या फसवेगे करून पैसे चोरी करण्याच्या उद्देशाने वारीत आल्या होत्या त्यानंतर त्यांनी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं या घटनेचा सांगायचा उद्देश हाच की कुणी वारीत जात असताना महिलांना शक्यतो अंगावर सोन्याचे दागिने जास्त प्रमाणात ठेवू नका मोठ्या प्रमाणात घालू नका मंगळसूत्र असतील कानातल्या असतील हे सगळे वारी पुरते डुप्लिकेट किंवा नकली घालून वारीमध्ये द्या वारीमध्ये टोळी टोळी जी आहे चोरांची सक्रिय झालेली असते त्यामुळे पुरुषांचे मोबाईल अंगठी चेन अशा प्रकारच्या ठिकाणी हे चोरटे चोरून घेतात या घटना या नेहमी त्या ठिकाणी वारीमध्ये घडत असतात तर त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोकांनी गोंधळ केला प्रत्येकजण आपापले आपापल्या वस्तू तपासू लागला आता पोलिसांकडूनही त्या ठिकाणी वेळोवेळी अशी माहिती आता तिथे दिली जात आहे